नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार एककाकडून व दशकाकडून एका वेगळ्या पद्धतीने कसा करता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, 57 गुणिले 24 हा गुणाकार आहे. हा गुणाकार आपण एका वेगळ्या पद्धतीने कसा करता येईल ते बघूया. बघा, सुरुवातीला आपण एककाकडून गुणणे हा गुणाकार घेऊया, जी आपली नेहमीची पद्धत आहे. बघा, सर्वप्रथम आपण या 4 एककाने या 7 एककाला गुणूया, म्हणजेच 4 7 वेळा. 4 जर आपण 7 वेळा घेतले तर ते एकूण होतात 28. आता आपण या 4 एककाने या 5 दशकाला गुणूया, म्हणजेच 4 5 दशक वेळा, म्हणजे 4 50 वेळा. 4 जर आपण 50 वेळा घेतले तर ते एकूण होतात 200. चला तर आपल्या एककाचा गुणाकार हा इथे संपलेला आहे. यानंतर आपण आता दशकाने गुणूया. आपल्याकडे इथे 2 दशक आहे म्हणजे 20 आहे. आता या 2ने आपल्याला 7ला गुणायचं आहे, म्हणजेच 20 7 वेळा. 20 जर आपण 7 वेळा घेतले तर ते एकूण होतात 140. चला पुन्हा आपण आता या दशकाने दशकाला गुणूया. 2 दशकाने 50ला गुणूया, म्हणजेच 20 50 वेळा. बघा, 20 जर आपण 50 वेळा घेतलं तर ते होतात एकूण 1000. चला तर सर्व संख्येने आपण इथे गुणलेलो आहोत. आता या सर्व संख्याची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा, आता याची आपण बेरीज करूया. चला तर या सर्व संख्येची जर आपण इथे बेरीज जर केली तर ही बेरीज येते 1368. बघा, बेरीज कशी केली आहे एकदा बघून घेऊया. 8 अधिक 0 अधिक 0 अधिक 0 म्हणजे 8. इथे बघा 2 अधिक 0 अधिक 4 अधिक 0 म्हणजे 4 मध्ये आपण 2 मिळवले तर एकूण 6 झाले. इथे बघा 2 मध्ये आपण 1 मिळवला, इथे 3 झाले आणि इथे हा 1, म्हणून उत्तर आलेलं आहे 1368. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना हा गुणाकार समजावून देऊ शकतो. आता हा गुणाकार आपण एककाकडून सर्वप्रथम गुणायला सुरुवात केली, तर आता आपण दशकाकडून सुरुवात करून गुणाकार कसा करता येईल ते बघूया. आता हाच गुणाकार मी घेत आहे 57 गुणिले 24. बघा, याचा गुणाकार आपण करूया. या बाजूच्या गणितात आपण सर्वप्रथम या एककापासून गुणलं होतं, म्हणजे 4 पासून गुणलं होतं. तर आता आपण इथे दशकाकडून गुणूया. बघा, इथे 2 दशक आहे, या 2 दशकाने आपण या 7ला गुणूया, म्हणजेच हे 20 7 वेळा, 20 जर 7 वेळा आपण घेतले तर ते होतात 140. बघा, पुन्हा या 2 दशकाने आपण या 5 दशकाला गुणूया, म्हणजेच 20 50 वेळा. 20 जर आपण 50 वेळा घेतले तर ते एकूण होतात 1000. त्यानंतर बघा, आता दशकाचा गुणाकार आपण संपवलेला आहे. त्यानंतर आपण आता या 4ने गुणूया, 4 एककाने गुणूया. या 4ने आपण आता 7ला गुणूया, 4 एककाने 7 एककाला गुणूया. 4 जर आपण 7 वेळा घेतले तर ते एकूण होतात 28. बघा, पुन्हा या 4ने आपण आता या 5 दशकाला गुणूया, म्हणजेच 4 50 वेळा घेऊया. 4 जर आपण 50 वेळा घेतले तर ते एकूण होतात 200. बघा, सर्व गुणाकार इथे संपलेला आहे. आता या आलेल्या सर्व संख्येची आपण इथे बेरीज करून घेऊया. बघा, इथे सुद्धा या सर्व संख्येची जर बेरीज केली तर ती येते 1368. तर अशा पद्धतीने आपण गुणाकार हा एककाकडून सुद्धा करू शकतो किंवा दशकाकडून सुद्धा करू शकतो. तर विद्यार्थ्यांना सुरुवातीला या 2 अंकी संख्येच्या गुणाकाराची संकल्पना देताना असा गुणाकार समजावून देणे गरजेचं आहे. आणि हा गुणाकार एकदा समजला विद्यार्थ्यांना की पुढचं गुणाकाराची जी आपली पायरी आहे नेहमीची, ती करताना विद्यार्थ्यांना अडचण जाणार नाही. धन्यवाद.